तुम्ही चांगले इंजिनियर होता. अरे भीती नाही वाटली नोकरी सोडली तर छोकरी कशी मिळणार म्हणून?
अजिबात वाटली नाही, कारण मी ज्या वेळेला हा व्यवसाय म्हणून मी स्वीकारला ना, त्यावेळी सर्व माध्यमातून ही कला आपल्याला कशी वापरता येईल याचा विचार करू लागलो. जगभर कसे कार्यक्रम करतात, आपला नवीनपणा त्यात काय करता येईल याची आखणी करू लागलो. त्यामुळे मला एक जगभर दालन मोकळं झालं, खुलं झालं. अर्थात हे करताना मला घरच्या सर्व मंडळींचा म्हणजे भाऊ, बहीण, आई यांचा मला पाठिंबा तर मिळालाच आणि अपर्णा म्हणजे माझी पत्नी हिची साथ देखील मिळाली. आणि आम्ही दोघं मिळून कार्यक्रम सादर करायला लागलो. सुदैवाने अपर्णा गायिका होती, त्यामुळे संगीत, गाणं आणि बाहुल्या याच्या मिश्रणातून आम्ही एक नवा प्रकार रंगमंचावर सादर करू लागलो आणि त्याला जगभरातून मागणी येऊ लागली.